हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. लवकरच नवरात्रीचा उत्सव सुरू होत आहे. बऱ्याच महिलांना नवरात्रीचे उपवास असतात. काहींच्या घरी घट बसतात किंवा देवीची आराधना म्हणून बऱ्याच जणी उपवास करतात. परंतु एक सुप्त हेतू असतो की या नवरात्रींमध्ये मी उपवास केल्यानंतर माझं वजन नक्कीच कमी होईल आणि दिवाळीपर्यंत मी फिट अँड फाईन दिसेल. परंतु होतं नेमकं उलटंच. वजन तर कमी होतच नाही, परंतु चुकीच्या आहारामुळे पित्त वाढतं, डोकेदुखी, चक्कर येणे, बीपी लो होणे असे अनेक तक्रारी घेऊन पेशंट्स आमच्याकडे येत असतात. तर असाच एक पदार्थ जो तुम्ही नवरात्रींमध्ये घेतला तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल आणि इतर शारीरिक तक्रारी देखील तुम्हाला होणार नाहीत. तर तो पदार्थ म्हणजे भगर किंवा वरई. याविषयी सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. भगर किंवा वरई, वरीचे तांदूळ असे अनेक नावाने भगर प्रसिद्ध आहे. ते एक महत्त्वाचे तृणधान्य आहे आणि महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी त्याचं पीक घेतलं जातं. परंतु बऱ्याच उपवासांना भगर चालत नाही म्हणून थोडीशी दुर्लक्षित आहे. विशेष करून सोमवार किंवा महाशिवरात्री याला भगर चालत नाही असं काही ठिकाणी मानलं जातं. परंतु भगर अतिशय गुणकारी आहे. त्यामध्ये पोषण मूल्य भरपूर असतात, म्हणजे भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, प्रोटीन्स असतात, कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात असतं, पोटॅशियम असतं, सोडियम असतं आणि व्हिटॅमिन सी देखील प्रचूर मात्रेत असतं. आयुर्वेदानुसार देखील भगरीचे अनेक गुणधर्म आयुर्वेदीय ग्रंथांमध्ये वर्णन केलेले आहेत. आयुर्वेदानुसार भगर ही किंचित मधुर म्हणजे गोड आहे, त्याचबरोबर तुरट देखील आहे. ती गुणांनी लघु आहे म्हणजे पचायला अतिशय हलकी आहे. रुक्ष म्हणजे शरीरात किंचित रुक्षता उत्पन्न करणारी आहे. त्याचबरोबर कफ आणि मेद कमी करणारी आहे. गुणधर्मांमुळेच आपल्या आरोग्यासाठी भगर विशेष करून खूप उपयोगी आहे. वजन कमी करते, त्याचबरोबर इतर व्याधींवर देखील ती फायदेशीर आहे. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी. येस, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स हे खूप कमी प्रमाणात असतात भगरीमध्ये किंवा नसल्यातच जमा असतात. त्यामुळे तुमचं कोलेस्ट्रॉल जास्त वाढत नाही आणि त्यामुळे तुमच्या हृदयाची हेल्थ इम्प्रूव्ह होण्यासाठी भगर उपयोगी ठरते. त्यामुळे हृदयाचे विकार असतील किंवा हृदयरोग होऊ नयेत म्हणून भगरीचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करावा. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यामध्ये फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे तुमची पचनशक्ती सुधारण्यासाठी मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह होण्यासाठी भगर खूप चांगलं काम करते. पचन जर तुमचं वीक झालं तर गॅसेस, बद्धकोष्ठता, पोट साफ न होणे यासारखे गंभीर विकार देखील होऊ शकतात. लघु म्हणजे पचायला हलकी असल्यामुळे तुमची पचनशक्ती सुधारली तर तुम्हाला बरेचसे विकार होणार नाहीत. त्यासाठी या दिवसांमध्ये विशेष करून भगरीचा समावेश आपल्या आहारामध्ये केलाच पाहिजे. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे शरीरातील उष्णता आणि पित्त कमी करण्यासाठी. नवरात्र जनरली ऑक्टोबर महिन्यातच येतं आणि ऑक्टोबर हीट काही प्रमाणात जाणवायला सुरुवात झालेली असते. त्यामुळे ज्यांना उष्णतेचे विकार आहेत ते वाढतात, त्याचबरोबर पित्ताचा त्रास देखील वाढतो. त्यामुळे या दिवसांमध्ये विशेष करून डोके दुखणे, ॲसिडिटी खूप जास्त प्रमाणात होणे, चक्कर येणे हे सगळे विकार ॲसिडिटीशी रिलेटेड होत असतात. पदार्थ आहेत, साबुदाणा आहे, शेंगदाणा आहे, बटाटा आहे, हे सगळे पित्तकर आहेत. हिरवी मिरचीचा समावेश जास्त असणे, तर यामुळे पित्त वाढतं आणि त्यामुळे काही काहींना अल्सर किंवा मूळव्याधासारखे देखील विकार होत असतात. तर त्यासाठी भगर जर आपल्या आहारामध्ये समाविष्ट केली, पित्त देखील कमी होतं. त्यानंतर चौथा महत्त्वाचा फायदा म्हणजे भगरीचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप लो आहे, त्यामुळे रक्तातील साखर कमी होण्यासाठी भगर फायदेशीर ठरते. गहू, तांदूळ या दुसऱ्या धान्यांमुळे रक्तातील साखर वाढू शकते, परंतु भगरीमुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होते. त्यामुळे मधुमेही रुग्णांनी फक्त उपवास काळातच नाही, इतर वेळी देखील वरीचा भात हा तांदळाच्या भाताऐवजी जर सेवन केला तर नक्कीच त्यांची शुगर लेवल कंट्रोल होण्यासाठी मदत होईल. बऱ्याच जणांना हे माहीत नाही आहे आणि फक्त उपवासाच्या दरम्यानच आपल्याकडे वरई आणली जाते, केली जाते, परंतु रोजच्या आहारात जर अशा प्रकारे डायबिटीसच्या रुग्णांनी वरईचा समावेश केला तर नक्कीच त्यांची शुगर लेवल कमी होण्यासाठी मदत होईल. नंतर पाचवा महत्त्वाचा फायदा म्हणजे हाडे मजबूत होण्यासाठी. 40 नंतर विशेष करून हाडे ठिसूळ होणे, हाडे दुखणे, सांधे दुखणे किंवा ओव्हरऑल बऱ्याच जणांना सांध्यांचे विकार असतात, हाडांचे विकार असतात. ते भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे त्याचा समावेश आपल्या आहारात गेला तर नॅचरल सोर्स आपल्याला कॅल्शियमचा भेटतो आणि हाडे मजबूत होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. वरईचा अजून एक फायदा म्हणजे आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी. आता ऑक्टोबर महिना म्हणजे पावसाळा संपून हिवाळा सुरू होण्यापूर्वीचा काळ, यालाच आयुर्वेदामध्ये ऋतुसंधीचा काळ म्हटलं जातं. एका ऋतूमधून दुसऱ्या ऋतूमध्ये प्रवेश करण्यापूर्वीचा मधला काळ. तर या ऋतूमध्ये जास्तीत जास्त इन्फेक्शन्स होऊ शकतात किंवा आपली प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे निरनिराळे व्याधी होऊ शकतात. त्यात विशेष करून सर्दी, खोकला, पडसे, ताप हे वारंवार होत असतं. तर त्यासाठी यामध्ये आयुर्वेदानुसार वृक्ष गुण जास्त असल्यामुळे शरीरातील क्लेद कमी होण्यासाठी याचा उपयोग होतो. त्यामुळे वारंवार इन्फेक्शन्स आपल्याला होत नाहीत. त्याचबरोबर त्यात व्हिटॅमिन सी देखील भरपूर आहे, त्यामुळे आपली प्रतिकारशक्ती उत्तम ठेवण्यासाठी भगर हा बेस्ट पर्याय आहे. सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे वजन कमी करण्यासाठी. जसं मी आधी सांगितलं की त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आणि फॅटचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे कॅलरीज आपल्या अजिबात वाढत नाहीत.
त्याचबरोबर ते पचायला हलकं असल्यामुळे पचन सुरळीत होतं आणि पचनसंस्था जर सुरळीत काम करत असेल तर एक्स्ट्रा चरबी आपल्या शरीरावर साठत नाही, फॅट साठत नाहीत आणि जे आहेत ते बर्न होण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतो. त्याचबरोबर आयुर्वेदानुसार देखील त्याला कफ आणि मेद कमी करणारा सांगितलेला आहे. त्यामुळे मेद धातू कमी करण्यासाठी भगरीचा समावेश फक्त उपवासात नाही तर इतरही वेळी जर तुम्ही केला तर नक्कीच तुमचं वजन मेंटेन राहील. भगर हे असं एक सुपर फूड आहे की जे आपल्याला इझिली अवेलेबल होतं, करायला सोपं आहे आणि त्याचे फायदे आज आपण सगळे जाणून घेत. 9 दिवसांमध्ये तुम्ही निर्णय पदार्थ, वरईची भाकरी आहे, डोसे आहेत किंवा साधा वरईचा भात आहे, या दिवसातून एकदा जरी या प्रकारे तुम्ही करून खाल्ली तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल. हां, त्याचबरोबर शेंगदाणे, जास्त प्रमाणाचं तेल, तेलकट किंवा तळलेले पदार्थ, बटाटा, साबुदाणा याचा वापर अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर बाहेरचे पदार्थ, चहा, कॉफी याचं सेवन देखील 9 दिवसांमध्ये जास्त प्रमाणात होतं, तर हे सगळं कमी करायचं आहे. डेली व्यायाम करायचा आहे. अगर अनेक पोषक तत्वांनी युक्त, पचायला हलकी, कमी कॅलरीज असणारी आणि इन्स्टंट ऊर्जा देणारी आहे. त्यामुळे फक्त या 9 दिवसातच नाही तर कायमस्वरूपी भगरीचा किंवा वरईचा समावेश आपल्या आहारामध्ये करायलाच हवा. नवरात्रीमध्ये वजन कमी करण्यासाठी उपवास करून आपण डाएट कसं करायचं यावर मी लवकरच लाईव्ह सेशन घेऊन येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.